नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज रविवार आहे आणि आज आम्ही पावभाजी बनवतोय. रविवार स्पेशल पावभाजी. बघा, इथं सगळ्या भाज्या कापून ठेवल्या आहेत. टमॅटो, कांदा, सिमला मिरची. आता हे सगळं एकत्र केलं आहे. कांदा, सिमला मिरची एकत्र करून आता हे करतोय आम्ही, ढवळतोय. आता अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. सगळं मिश्रण एकत्र करून घेतोय. वाटाणा, बटाटा, फुलावर सगळे आता मिक्स केलंय. आता इथं टमॅटो टाकलाय. टमॅटो टाकून ढवळतोय जरा. आता इथं ते मिश्रण केलेलं बटाटा, वाटाणा, फुलावर सगळं केलेलं मिक्स ते टाकतोय आता इथं. मग ढवळतोय. पावभाजी मसाला आता टाकतोय. पावभाजी खायला या सगळ्यांनी आणि कशी झाली ती का पण कमेंटमध्ये सांगा नक्की आम्हाला. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडतो का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला सपोर्ट करत राहा असाच. तुम्ही सपोर्ट केला तरच आम्ही पुढे जाऊ. बटर टाकला. गरमा गरम पावभाजी खाएंगे अभी. आता याला सांगितलं पाव कापायला. याला जोराची लागलेली भूक, म्हणून तो कंटाळत पाव कापत होता. बघा, TV बघतोय, पाव कापतोय. बघा कसं करतोय बघा, त्याला भूक लागली आहे. बटर बघा लावतोय कसा.
कंटाळा आलाय तसाच बटर लावतोय. इथं आमची पावभाजी तयार झाली आहे. आता पाव तळणार. आता बघ, पाव तयार तळायला घेतलं. आता आम्ही पावभाजी खायला बसू. आता बसलो जेवायला. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. बघा, सगळे बसले आणि हा नाही ते बघा, त्याला जास्त पावभाजी आवडली आणि पावभाजी खरंच खूप छान झालेली. पावभाजी राहिलीच नाही, खूप छान झालेली पावभाजी. तुम्ही पण नक्की सांगा कमेंटमध्ये कशी पावभाजी बनवली. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. बाय.